नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमा अँड Komal recipe चॅनलमध्ये.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमा अँड कोमल recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत भरलेली मसाला शिमला मिरची. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल आणि खावीशी वाटेल अशी शिमला मिरची आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत. भाजीला काय बनवावे सुचत नसेल तर अशा पद्धतीने शिमला मिरची बनवून बघा, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. भरलेली शिमला मिरची बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 250 ग्रॅम शिमला मिरची घेतलेली आहे. याला कोणी ढोबळी मिरची पण म्हणतात. शक्यतो फ्रेश शिमला मिरची घ्यायची, अशी छान डेट बघून. इथे तुम्ही बघू शकता हिरवं देठ आहे, याचा अर्थ असा आहे की आपली शिमला मिरची एकदम फ्रेश आहे. त्यानंतर 4 चम्मच कांदा लसूण मसाला, 1 चम्मच लाल मिरची पावडर, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच हळद, 2 चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धी वाटी कोथिंबीर, 200 ग्रॅम शेंगदाणे. भरलेली शिमला मिरची बनवण्यासाठी प्रथम आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे त्यामधले असलेला कच्चापणा निघून जातो. त्याने शिमला मिरची अजून जास्त टेस्टी लागते खाताना. शेंगदाणे जर कच्चे असले की त्यामध्ये कच्चा वास येतो, त्यामुळे चव व्यवस्थित लागत नाही. मीडियम फ्लेमवर शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि शेंगदाणे जळणार नाही याची काळजी पण घ्यायची. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सतत हलवून हलवून शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. शेंगदाणे जळणार नाही याची नक्की काळजी घ्यायची, कारण की आपण शेंगदाण्यापासूनच मसाला तयार करून घेणार आहोत शिमला मिरचीचा. जर शेंगदाणे जळाले तर त्या मसाल्याची टेस्ट चेंज होते आणि आपली भाजी खाताना व्यवस्थित लागत नाही. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करूया. इथे आपल्याला शेंगदाणे थंड झाल्याच्यानंतर याचे साल काढून घ्यायचे आहे. हे बघा, इथे मी शेंगदाणे थंड करून त्यावर असलेले साल काढून टाकलेले आहे. आता आपल्याला शिमला मिरचीमध्ये भरण्यासाठी लागणारा मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं. आता यामध्ये कोथिंबीर ॲड करून घेऊया. त्यानंतर लसूण, चवीनुसार मीठ, लाल मिरची पावडर, हळद, कांदा लसूण मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर. याने कलर खूप छान येतो आणि तिखट पण कमी असते मिरची पावडर ही. आता यामध्ये शेंगदाणे ॲड करून घेऊया. आता इथे थोडंसं पाणी ॲड करून आपण हा मसाला वाटून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे मी थोडंसं पाणी ॲड करून जाडसर मसाला वाटून घेतलेला आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण शिमला मिरची कट करून घेऊया. आता इथे मी वरच्या साईडने कट करणार आहे शिमला मिरची. तुम्हाला हवं असेल तुम्ही खालच्या साईडने हे जे बूड आहे ते कट करून याचा जो देठ आहे ते काढून टाकायचा आणि इथे यामध्ये स्टफिंग भरून घेऊ शकतात. पण मी देठ ठेवणार आहे, त्यामुळे मी वरच्या साईडने कट करून घेणार आहे. जसं आपण वांगे कट करतो ना त्याच पद्धतीने मी शिमला मिरची कट करून घेणार आहे.
अशा प्रकारे मी 4 भाग करून घेतलेले आहे शिमला मिरचीचे. हे बघा, इथे आपण यामध्ये मसाला भरून घेणार आहोत. आता यामध्ये असलेली बी काढून टाकायची आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता कशी बी खाली पडत आहे. राहिलेले सर्व शिमला मिरची याच पद्धतीने कट करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व शिमला मिरची कट करून घेतलेली आहे. हे बघा, यामध्ये असलेली बी पण काढून टाकलेला आहे. आता यामध्ये आपण मसाला भरून घेऊया. त्यासाठी हाताच्या साहाय्याने मसाला भरून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित मसाला भरला जातो. राहिलेले सर्व शिमला मिरचीमध्ये याच पद्धतीने मसाला भरून घ्यायचा. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व शिमला मिरचीमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. हे बघा, किती छान मसाला दाबून दाबून भरून घेतलेला आहे. इथे आपला एवढा मसाला बाकी राहिलेला आहे, आपण याचा यूज नंतर करणार आहोत. आता आपण भरलेली शिमला मिरची बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे. यामध्ये 4 ते 5 टेबलस्पून ऑइल टाकलं. इथे आपलं ऑइल गरम झालेलं आहे. या स्टेजला आपण मसाला भरून घेतलेली शिमला मिरची ऍड करून घेऊया. त्यानंतर हा राहिलेला मसाला पण ऍड करून घ्यायचा, म्हणजे आपला मसाला पण व्यवस्थित परतला जाईल शिमला मिरची सोबत. आता हे अशा प्रकारे हलवून घ्यायचं. आता थोड्या वेळासाठी असाच मसाला परतून घ्यायचा आहे, म्हणजे मसाल्यामध्ये असलेला कच्चापणा निघून जाईल. आता तुम्ही बघू शकता तिथे मसाला व्यवस्थित परतून घेतलेला आहे आणि शिमला मिरची पण व्यवस्थित परतलेली आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी ऍड करून घेऊया. इथे मसाल्याचंच पाणी यूज करणार आहे मी टाकण्यासाठी. आता पुन्हा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं.
आता आपण यावर झाकण ठेवूया. इथे आपल्याला 10 मिनिटांसाठी शिमला मिरची असंच शिजायला ठेवायची आहे, त्यासाठी यावर झाकण ठेवायचं. आता तुम्ही बघू शकता तिथे आपली भरलेली शिमला मिरची तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता मसाल्यामधून किती छान ऑइल सेपरेट झालं. इथे आपली शिमला मिरची व्यवस्थित शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान चमचमीत झणझणीत शिमला मिरची तयार झाली. तुम्ही ही शिमला मिरची वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी करू शकतात किंवा लहान मुलांना डब्याला देण्यासाठी पण करू शकतात. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी भरलेली मसाला शिमला मिरची तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनमध्ये घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.